नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा गावकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे लाडक्या बहिणी संदर्भात आहे. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला अशा प्रकारे टॅप करा, जेणेकरून या चॅनलवरचे जे काही नवनवीन अपडेट्स किंवा माहिती आहे ते तुमच्यापर्यंत येईल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला आता स्क्रीनवर इथे दिसतच असेल की काय लिहिलेलं आहे, लाडक्या बहिणीचे जे काही हप्ते आहेत ते बंद झाले आहेत, आता पुढे हे पैसे मिळणार नाहीत. तर हीच अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. पण आता मला तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांचे हप्ते आता इथे बंद होऊन झालेले आहेत, तर त्या लाडक्या बहिणीबद्दल आपण इथे माहिती बघणार आहोत. तर अशासाठी राज्य शासनाने एक नवीन GR काढलेला आहे. तर मी तुम्हाला GR दाखवू इच्छितो. तो GR मध्ये त्यांनी काय लिहून पाठवलेला आहे बघा. तर हा अशा प्रकारचा GR त्यांनी इथे पाठवलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की हा GR 3 जुलै 2024 आहे, म्हणजे जुना आहे. पण हा जुना नाही मित्रांनो, तोच GR आहे. त्याच्यामध्ये काही दुरुस्ती करण्यात आली आहे. बघा इथे लिहिलेलं आहे, मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेतील सुधारणाबाबत. आता सुधारणा म्हणजे नेमक्या कुठल्या प्रकारच्या सुधारणा केलेल्या आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणींना आता हप्ते मिळणार नाहीत, तेच आपण इथे तुम्हाला सविस्तरपणे मी इथे सांगतो. जर तुम्हाला या ठिकाणी ह्याला सविस्तरपणे वाचायचं आहे तर याची लिंक तुम्हाला दिली जाईल, तुम्ही ते डाउनलोड करून वाचू शकता आणि समजू शकता. तर बघा या ठिकाणी काही दुरुस्ती काय झालेली आहे. आता मी तुम्हाला सरळ सोप्या भाषेत सांगतो की 21 ते 65च्या वयोगटातील ज्या काही महिला आहेत त्याच यासाठी लाभार्थी राहणार आहेत. त्याच्या वगळता जर कोणत्या एजचे असतील तर त्यांना काढलेला आहे. नेक्स्ट म्हणजे एका कुटुंबात, एक कुटुंबामधला म्हणजे राशन कार्डावरती असलेल्या महिला, तर त्याची आता सुद्धा लिमिट आहे. राशन कार्डावरती 2 पेक्षा जर जास्त महिला असतील तर त्यांना रिमूव्ह केलेलं आहे, म्हणजे त्यांना आता मिळणार नाही. एका कुटुंबात 2च महिला, एक अविवाहित किंवा एक महिला, साधारण महिला, अशा प्रकारच्या 2 महिलांना तो लाभ मिळू शकतो. पण त्याच्यामध्ये काही आहेत, आताच वयाची अट बघितली, त्याच्यामध्ये आणखी काय आहेत, जर लाभार्थी जे आहेत ह्या महिलांना जर या योजनेव्यतिरिक्त शासनाकडून आणखी 1500 पेक्षा जास्त काही रकमेचा लाभ घेतलेला असेल तर त्यांना सुद्धा या ठिकाणी पैसे मिळणार नाहीत किंवा आता आलेले नाहीत. आणि एक त्यानंतर एक आणखी म्हणजे की ज्यांचा आयकर विभाग म्हणजेच इन्कम टॅक्स जर कटत असेल त्या कुटुंबातील महिलेचा, त्यांना सुद्धा आता इथे वगळण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारची ही माहिती होती मित्रांनो. हा मुख्यमंत्री ladki bahin यामध्ये काही सुधारणा करण्यात आलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला आता इथे सांगितलेल्या आहेत. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या माहिती तुम्हाला मिळत राहतील.